हॅलो फ्रेंड, तर बरेच दिवस हा भोपळा इथं तिथं लोळत होता गावी, तो घेऊन आले मी मुंबईला, कारण मुंबईला आल्यानंतर ह्या रेसिपी वगैरे काहीतरी बनवण्यासाठी. तर हा गावाकडे इकडं तिकडं लोळत पडलेला होता म्हणून मी इकडे घेऊन आले. तर इथं पण इकडे तिकडं लोळत होता हा. तर म्हटलं हा लोळत आहे तोपर्यंत त्याला घेतलं मी आज कट करायला, नाहीतर श्रीने एक दिवशी त्याला वरून फेकून दिला असतो उचलून आणि फोडला तर नक्कीच असता. तो फुटायच्या आधी त्याला मी घेतलं कापून, कट केलेला आहे. आता त्यातले आपल्याला काढायच्या तर बिया बिया थोड्याशा लवकर निघतात, पण ते जाळीदार आहेत, त्याला जरा टाईम लागणार आपल्याला काढायला. तर हळूहळू मी ते सगळं काढून घेणार आहे. तर मग तुम्हाला दाखवते मी हा भोपळा खायला खूप हेल्दी असतो आणि ह्याची रेसिपी पण खूप छान छान बनतात, पण मी कधीच खाल्ली नव्हती. मी मुं दिल्लीला ज्यावेळेस होते त्यावेळेस ह्याच्या मी रेसिपी खूप पाहिल्या होत्या आणि खाल्ली पण होती, आणि तिकडं खूप महाग असं विकला जायचा. तर म्हटलं गावाकडं आपल्या घरात लोळत आहे त्यालाच घेऊन आले आणि मस्तपैकी आज म्हटलं भाजी बनवावी. यूट्यूबवर एक दोन व्हिडिओ पाहिले, त्यातला साधा सोप्पा जो व्हिडिओ होता तोच व्हिडिओ मी बनवायला सुरू केलेला आहे. झटकीपट फक्त दहाच मिनटात आपल्याला ही रेसिपी रेडी करायची आहे. फक्त आपल्याला हा भोपळा सोलायलाच टाईम लागणार आहे. तर सगळ्या प पहिल्यांदा आपण ह्या बिया वगैरे काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला कट करायचं आहे, व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, हाताला लागण वगैरे, कारण भोपळ्याचा जो कवर असतो वरचा तो खूप जास्त हार्ड असतो, कधी कधी लागायची भीती वाटते चाकू वगैरे. तर आता वरची जी जाळी आहे उरलेली ती पण मी काढून घेत आहे, पाहू शकताय. खूप जास्त हेल्दी ही रेसिपी तयार होते बनवून, त्याच्यासाठी म्हटलं आज बनवावी. आणि लहान मुलांना पण हे तुम्ही खायला देऊ शकता. मी श्रीसाठी पण बनवणार आहे खायला, ह्याचे काही पीस वगैरे त्याच्यासाठी पण ठेवलेले आहेत. एका पातेल्यामध्ये शिजायला टाकलेले आहे डायरेक्ट मी, आणि ते शिजल्यानंतर मी श्रीला चारणार आहे. तर पाहू शकता मी पूर्ण हा अर्ध्या भोपळ्याची भाजी बनवणार आहे, आमच्या फॅमिलीसाठी पुरेशी होईल. वरचं हे जाळीचं आहे ते मी सगळ्या ह्याचं काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जो जो त्याचा मागचा कवर आहे जो खूप जास्त हार्ड असतो तो पण काढून घ्यायचा आहे. तर मी इथं चाकूच्या साहाय्याने न लागता आपल्याला हाताला हळूच काढून घ्यायचं आहे. ते जे खूप भीती वाटत होते तो हार्ड आहे, त्याच्यामुळे खूप जास्त हार्ड आहे, खूप दिवसाचा आहे, मोठा भोपळा आहे. आणि तर इथं पाहू शकता मी अशा पद्धतीने सगळं वरचंच जे हार्ड भाग आहे तो काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला असं करून सगळ्याचे काढून घ्यायचे आहेत आणि त्याचे आता बारीक बारीक पीस करायचे आहेत, आपल्याला कट करायचे आहेत. एकदम सॉफ्ट असतं बाकीचा भोपळा जर पिकला तर, आणि कच्चा असेल तर थोडासा हार्ड राहतो. आणि हा थोडा पिकलेला आहे त्याच्यामुळे पाहू शकता एकदम इझिली कट होतं, फक्त वरची बाजू होती तीच थोडीशी हार्ड होती. तर चला इथं कट करून घ्यायचं आहे आपल्याला, जेवढा आपल्याला भोपळा पाहिजे भाजीला तेवढा कट करून घेऊयात.
तर भाज भोपळ्याचे मी बारीक बारीक पीस करून घेतलेले आहेत आणि याचं पिकल्यामुळे खूप जास्त ऑरेंज कलर दिसत आहे, पाहू शकताय. तर हे स्वच्छ धुतले, बाकीचे काही पीस मी घेतले, कट केले आणि ते श्रीसाठी खायला फक्त थोड्या पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहेत. श्रीचा खाऊ बनत आहे तोपर्यंत मी एका साईडला कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कांदा, टोमॅटो सगळं काही मी कट करून घेतलेलं आहे. जे आत्ता तुम्ही साहित्य पाहिलं ते. जर तेल गरम झालं की लगेचच आपल्याला जिरा टाकायचं आहे. त्याच्यात मोहरी टाकू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार, काहींना मोहरी आवडत नाही. ते मी टाकलेलं खूप सारा लसूण बारीक चॉप करून टाकलेला होता. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हळद टाकून घेऊयात, अद्रक पण टाकू शकता तुम्ही. आणि तर मी आता कढीपत्ता कढीपत्ता, टोमॅटो, कांदा हे सगळं आता आपल्याला साहित्य एकत्र टाकून घेतलेलं आहे. तर दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं शिजल्यानंतर फास्ट गॅसवरच ठेवायचं आहे फक्त. आणि शिजल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती काही मसाले टाकून घ्यायचे आहेत, चवीनुसार मीठ वगैरे सगळं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने ह्याच्यात आणखी काही भाज्या वगैरे ॲड करू शकता, जसं बटाटा वगैरे टाकल्यानंतरही आणखी छान लागते. ह्या भाजीला जो खट्टा मिठ्ठा फ्लेवर असतो तो खरंच खूप भारी लागतो, त्याच्यामुळे ही भाजी आणखीन चवदार बनते. चवीसोबतच एकदम टेस्टी असते आणि हेल्दी पण आहे ही भाजी. तर इथं आता मी काही मसाले पण टाकून घेणार आहे. हे घरगुती मसाले आहे, धना पावडर, लाल मिरची, थोडासा मसाला, ते पण घरातलंच आहे, ते टाकून घेणार आहेत. तर जास्त तिखट बनवत नाही कारण आमच्या घरातील लहान मुलं आहेत ना, त्याच्यामुळे थोडंसं कमी तिखटाच्या आमच्या भाज्या वगैरे असतात. तर तुम्ही जास्त पण तिखट बनवू शकता, कारण ही भाजी ऑलरेडीच थोडीशी गोड बनली जाते. तुम्ही आणखी याच्यामध्ये तर मस्त आणि टेस्टी भाजी बनते. तर इथं आता आपल्याला मस्त कांदा आणि सगळं मसाले तेलामध्ये मस्त परतून घ्यायचे आहे. तेल सुटलेलं आहे, पाहू शकताय मस्तपैकी आता तेल सुटलेलं आहे. आणि इथं आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मी एकदाच मीठ टाकलेलं आहे. खूप जास्त भाजी आहे भोपळ्याची, फक्त याच्यात मसाले कमी असल्यामुळं थोडंसं भाजी जास्त म्हणजे भोपळ्याचा स्वाद थोडा जास्त ठेवायचा आहे फ्लेवर, त्याच्यामुळे भोपळ्याचा फ्लेवर जास्त पाहिजे आम्हाला, त्याच्यामुळे थोडा भोपळा जास्त घेतलेला आहे क्वांटिटीमध्ये. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात छोटे छोटे चॉप केलेले भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता आपण जेवढा पण होता तेवढा पण मस्त टाकून घेऊयात. खूप मस्त ऑरेंज कलरचा दिसत आहे. चला आता मिक्स करून घेऊयात आणि आता शिजवायचं आहे आपल्याला चांगल्या पद्धतीने, एकदम मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. एकदम छान बनतो, छान आणि एकदम टेस्टी अशी ही रेसिपी रेडी होते. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि फेसबुकवरती पाहत असाल तर पेजला फॉलो करा. चला, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की नक्की सांगा.
आता आपल्याला झाकण ठेवून त्याच्यावरती दहा ते पंधरा मिनटं चांगला शिजून घ्यायचा आहे. सॉफ्ट आहे एकदम आणि हा भोपळा लवकर शिजला जातो, त्याच्यामुळे तुम्ही एकदा मध्ये आधी चेक करून त्याला हलवून पुन्हा व्यवस्थित झाकण लावून आणखी ठेवू शकता दोन ते तीन मिनटे. तर खूप असंच मस्त तेल वगैरे सुटलेलं आहे आणि छान भाजीचा सुगंध पूर्ण घरात सुटलेला आहे. तर सग लगेचच सई आली, मम्मा काय बनवलं आहे बघण्यासाठी. तर मी इथं भोपळा शिजलाय का नाही हे पाहत होते आणि ती म्हटली मम्मा लगेच दे. तर पाहू शकताय भोपळा मस्त शिजलेला आहे. कशी वाटले हे रेसिपी तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Bye bye.